हाय फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. इथं बघा आत्याचं काय चाललं आहे. तिला आज बाहेर फिरायला घेऊन चालले मी. हे बघा, बाय करते आत्ताच. आत्याचे पप्पा पण आज लवकर आले होते, तर चला म्हटलं तिला फिरायला घेऊन जाऊ. इथं बघा किती खुश आहे. तिला बाहेर फिरायला जायचं म्हणल्यावर खूपच खुश असते आत्या. इथं पप्पांसोबत. इथं बघा, तिला गार्डनला आज आणली आम्ही. हाय हाय फ्रेंड्स, बघा किती खुश आहे ती. इथं बघा, खेळणी बघून अजून खुश झाली आत्या. किती घाबरते पण आणि खेळते पण. भीती पण वाटते तिला. खूप दिवसांनी बसवले ना, छोटी होती त्यावेळेस आणली होती. खूप छोटी म्हणजे तिला जास्त काही कळत नव्हतं, आता जरा बऱ्यापैकी कळतंय. बघा किती खुश आहे. आणि इथं आद्यासोबत पप्पांचं पण मस्ती टाईम, खेळायचं टाईम चाललं आहे बघा. आद्या आणि पप्पा दोघांचं खेळायचं चाललं आहे इथं. <laughs> आणि इथं परत तिला झोका बसवली, कारण तिला आवडले झोका. उठत नव्हती आता, आधी घाबरत होती ना, आता उठत नाही. खूप खेळली इथं. हे बघा, व्हिडिओ आवडल्यास शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा. Thank you, धन्यवाद.